तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही, हे लोक होऊ देणार नाहीत. संघर्ष घडवणे, यातनं हातामध्ये मतं मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल. उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं, हं?
हम्म.
मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही. त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे. जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत, मी तुम्हाला काढून दाखवतो, त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला? महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून. म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात. आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत, कुठे उपलब्ध होत आहेत, काहीच माहिती नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे,
कसा?
असाच मी सांगतोय तसाच, की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत, शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये. ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही. तुम्हाला मागचं आंदोलन माहिती आहे? मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो. रेल्वेचं आंदोलन माहिती आहे तुम्हाला?
हो.
हा, कशासाठी आंदोलन झालं होतं ते? नोकऱ्या कुठे होत्या? महाराष्ट्रात.
हम्म. आणि भरती
जाहिराती कुठे होत्या? युपी बिहारला. म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत, पण तुम्हाला कळत नाहीयेत.
नाही, आम्हाला कळतात पण आम
नाही नाही साहेब, तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलं की आमचं आमचं म्हणणं आहे पन्नास टक्केच्या आतून जी आमची मागणी आहे, तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करताल आमच्यासाठी?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक मिनिट.
नाही नाही थांबा थांबा थांबा, हे उशिरा थांबा.
ज्या वेळेला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा मी आलो होतो तिकडे.
हम्म. हो.
मी काय म्हटलं होतं तिकडे? तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही, हे लोक होऊ देणार नाहीत. यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे, संघर्ष घडवणे, यातनं हातामध्ये मतं मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल.
सगळे आजपर्यंत सगळ्यांनी तेच केलं ना साहेब.
साहेब, आता कसं आहे माहिती आहे का? एक मिनिट, एक मिनिट.
तेच करतायत.
सा- साहेब, बाळ रडल्याशिवाय दूध पाजत नाही,
होय ना आपण
हम्म
बरोबर आहे?
थोडं तुमचा कॅमेरा येतो.
तसं समाजाने कुठेतरी आता अ, आक्रमक भूमिका घेतल्या प- घेतल्याशिवाय हे सरकार हं.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं, हं?
हम्म.
मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही.
हम्म.
आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी, ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना, तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात.
हम्म.
हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना, सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत? कोण लोकसंख्या वाढवतोय इथे? जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत, महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत, ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत. हजारो कोटीचे टेंडर्स काढली जात आहेत, हजारो कोटीची, बरोबर? तो सगळा पैसा तिकडे जातोय का? कारण लोकसंख्या वाढली.
आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे, जो आपल्या marathi. कळलं का?
हं.
ते ह्यातनं ह्या गोष्टी साधून घेत आहेत.
हं.
ह्या नीट समजून घ्या पहिले.
बरोबर.
समजतंय मी काय म्हणतोय तुम्हाला?
हो
मी आज काय म्हटलं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये.
हं.
महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये. इथल्या marathi मुला मुलींना, बरोबर, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही.
हं. हं. हं.
आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात.
नाही साहेब, आज शेतकरी आत्महत्या करतोय.
ऐका ना, आपण दोन वेगवेगळे विषय बोलतोय, म्हणून मी सांगतो तुम्हाला.
नाही, त्याच्यात त्याच्यातच येतोय हा. हां.
आता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासनं दिली रे आतापर्यंत?
हं.
मागे मोर्चे निघाले होते एकदा,
हो.
हो
बरोबर?
हं.
साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते, बरोबर?
हो.
काय झालं त्याचं
मूक मोर्चे
हं.
पुढे? काय झालं त्याचं?
सोळा टक्के आरक्षण दिलं त्यामध्ये, ते पण फसवून निघालं.
फसवा आरक्षण दिलं.
एक्झॅक्टली
हं.
माझं हेच तुम्हाला सांगणं आहे.
हं.
हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, यांच्यापासून सावध राहा.
नाही साहेब, आम्ही सावध आहोतच, पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसी.
हम्म. मी जे आज बोललोय ना, तुम्हाला आज नाही समजणार, अजून काळ जाऊ देत, ही विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत, कळलं का? आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. म्हणजे जरांगे पाटील आहेत ना, त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल.
हं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.